हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करूया की या चैत्र नवीन वर्षामध्ये जे मराठी नवीन वर्ष आहे त्यामध्ये सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ देत. कारण बघा, आत्ता 30 एप्रिलला चैत्र नवरात्री चालू होत आहेत, पण त्यासोबतच गुढीपाडव्याचा दिवस देखील आहे. मराठी नवीन वर्ष चालू होत आहे, चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. या शुभप्रसंगी असे आपण काय करू शकतो एकदम सोप्यात सोप्या भाषेमध्ये, जेणेकरून काय होऊ शकतं. या सोप्या आणि छोट्याशा गोष्टी आहेत अगदी, पण त्यामुळे या 3.5 मुहूर्तापैकी असणारा एक मुहूर्त जो सर्वार्थ सिद्धी योग घेऊन आलेला आहे आणि अमृत सिद्धी योग देखील आहे, असा छान संयोग जुळून आलेला आहे. असं म्हणतात या दिवशी जो आपण संकल्प घेऊ ना, तो संकल्प हा निश्चितच पूर्ण होतो. जी इच्छा आपण मनामध्ये धरू त्या इच्छेसाठी अनेक मार्ग मिळतात. हे खरंच आहे. तर याचीच अनुभूती आपण घेणार आहोत. त्याचाच हा पहिला भाग आहे. काय करू शकतो आपण यामध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जीज येतील, चांगले आरोग्य, हेल्थ, वेल्थ, प्रॉस्पेरिटी, मान सन्मान, सुख समृद्धी हे सगळं भरभरून कसं मिळेल हेच मी तुम्हाला या पाडव्याच्या दिवशी काय करू शकतो आपण दिवसभर हे सांगणार आहे. तर आपण या आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्यवस्थित नीट व्हिडिओ ऐका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलंच नसेल ना अजून तर लगेच सबस्क्राईब करा. पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय का तर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. अशाच नवनवीन माहिती आणि एकदम साधे सोपे उपाय मी नेहमी सांगत असते, जे सगळेजण करू शकतील पण रिझल्ट मात्र 100% मिळवून घेऊ शकतील. आता बघा, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्या घराचं मुख्य जे प्रवेशद्वार आहे हे खरं तर आपल्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य घेऊन येत असते म्हणून, कारण त्याच पावलांनी आपण घरामध्ये येतो. जो उंबरठ्याचं चौकट आहे ती चौकट ओलांडून आपण घरामध्ये सुख घेऊन येतो की दुःख घेऊन येतो हे सगळं आपल्यावरती डिपेंड असतं. आणि ती चौकट जी आहे ती जर आपण पॉझिटिव्ह ठेवली, मुख्य प्रवेशद्वार जर आपण आजच्या दिवशी चांगल्या रीतीने सजवलं तर काय हरकत आहे ना. हीच पहिली स्टेप असणार आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आजच्या दिवशी. खास करून तुम्ही या अमृत सिद्धी योगावरती लवकर पहाटे उठायचं आहे. पहाटे उठल्यामुळे जे सकाळच्या एनर्जीज आहेत ब्रह्ममुहूर्तातील त्या आपल्याला मिळतात. पण उठण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, जी मीही नेहमी पाळते, ती म्हणजे आजच्या 3.5 मुहूर्तांपैकी तुम्हाला उठल्या उठल्या चांगले व्हायब्रेशन द्यायचे आहेत.
आणि जी आपली नाकपुडी चालू आहे, जो श्वास आपला ज्या नाकाने चालू आहे त्या दिशेला आपण पाहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की आजचा माझा दिवस हा खूप छान, खूप भरभराटी आणि चांगल्या कर्तृत्वाने, आरोग्याने, याशिवाय चांगल्या ऑपॉर्च्युनिटी, चांगल्या संधीने भरभरून आहे. वर्ष मला पूर्ण छान जाणार आहे. त्यातच जर तुमची डावी नाकपुडी चालू असेल, डावा श्वासोश्वास चालू असेल तर अतिशय उत्तम, तुम्हाला हे वर्ष खूप छान जाणार आहे. जर नसेलच तर तुम्ही कसे ॲक्टिवेट करू शकता? स्वरशास्त्र सध्या खूपच प्रचंड व्हायरल होत आहे. ही गोष्ट पूर्वीची जुनीच आहे. ही स्वरविज्ञान जे आहे ना शास्त्र, शिव स्वरोदय या ग्रंथातील त्याची जी आहे माहिती आहे याबद्दल तुम्ही जर कमेंटमध्ये मला सांगितलं तर एकदम साध्या सोप्या टिप्सही तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे असते ही गोष्ट. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आजच्या नवीन वर्षासाठी कमेंट करा. कमेंट केल्यामुळे मला समजतं की तुम्हाला काय नेमकी माहिती हवी आहे ते. घराचं मुख्य प्रवेशद्वार सकाळी उठल्यानंतर साफ करायचं आहे. अंगण असेल मोठं तर झाडून स्वच्छ सडा वगैरे करून शेणाने सारवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो मेन चौकट आहे ती गोमूत्र व गुलाबजलाने पुसून घ्यायची आहे. पूर्ण दरवाजा आणि चौकट हे पुसून घ्यायचं. उंबरठ्याला आज हळदीचं लेपन जरूर करायचं आहे. हळदीचं लेपन करताना त्यामध्ये गुलाबजल आणि गोमूत्र मिक्स करा. त्यासोबतच हळदीमध्ये आपल्याला थोडंसं चंदन पावडर देखील मिक्स करायची आहे. रांगोळी काढायची आहे छान, पण ही रांगोळी पंचतत्वांना धरून काढायची आहे. हेच तर मेन कारण आहे. ज्या साध्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगते ना, त्या सगळ्या काही ना काहीतरी इफेक्ट आपल्याला देतात, कारण आपलं शरीर देखील पंचतत्वांना धरून आहे. पंचतत्व या आपल्या निसर्गामध्ये देखील आहे. पंचतत्व बॅलन्स करायचं आहे आपल्याला. मग काय करता येईल साध्या सोप्या पद्धतीने? तर 5 रंगांची रांगोळी काढायची आहे. 5 रंग जे आहेत लाल, हिरवा, पिवळा, निळा आणि नारंगी. तर असे हे 5 रंगांचे मिक्स जे आहे डिझाईन वगैरे काढू शकता. त्यानंतर आंब्याच्याच पानांसोबत अशोकाच्या झाडाची पाने देखील सोबत घेऊन यायचं आहे. कडुनिंबाची पाने जर आपण आज आणणारच आहोत ढाळ्या, या सगळ्यांनी थोडं थोडं मिक्स करून त्यामध्ये फूल मिक्स करून हाताने ओवून एक छानसं तोरण बनवायचं आहे. काही विकतचा हार वगैरे आणायचा नाही आहे, स्वतः थोडं यामध्ये कलाकुसर करून आपण बनवायचे आहे. ही तिन्ही पानं आणि फुलं छान प्रवेशद्वार सजवायचं आहे फुलांनी, या तोरणानी रांगोळी वगैरे सर्व काढून आणि एक दिवा लावायचा आहे दरवाजामध्ये. आणि मग तुम्ही आपल्या दिवसाची सुरुवात झाल्यानंतर गुढीपाडव्याची तयारी करायची आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण तयार होणार आहे. आपण गुढी देखील उभारणार आहोत, कारण सूर्योदयानंतर लगेचच गुढी ही काढायची असते, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर एक खास उपाय या दुर्मिळ योगाच्या दिवशी आपण करायचा आहे. आपल्या घरामध्ये जी तिजोरी आहे, जिथे साक्षात महालक्ष्मी आणि कुबेराचे स्थान असते, तर यासाठीच अजूनपर्यंत जर तिजोरीत तुम्ही माता लक्ष्मी, गणेश, कुबेर यांचा फोटो स्थापन केला नसेल तर आजच्या या 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणारा या दिवशी जरूर स्थापन करा किंवा तिजोरी, लॉकर यावर एक स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. आता हे कुंकवाने काढायचं आहे. घरातील जी स्त्री आहे, सुवासीन स्त्री, तिने काढायचं आहे. कुंकवाने जे स्वस्तिक काढणार आहोत ना, ते लाल काढणार आहोत, त्यामुळे एनर्जी जी आहे देवीची आकर्षित करण्यासाठी हे मदत होणार आहे. गुढीपाडवा जो आहे तो मंगळाच्या वर्षात आलेला आहे, त्यामुळे ते देखील तत्व ॲक्टिवेट होणार आहे आपलं. आणि कुलदैवताय नमः, आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं नाव घेऊन आपण हे स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे अखंड वर्षभर देवीची कृपा, कुलदेवीचं जे आहे आपल्यावरती छायाछत्र राहणार आहे या उपायामुळे. तसेच बघा, कामामध्ये वारंवार अडथळे येत असतील ना, तर या दिवशी, आजच्या दिवशी काय करायचं आहे, घरातील लहान मुलीच्या हाताने 1.25 पावशेर, 1.25 किलो असे अखंड तांदूळ दान करायचे आहे तिचा हात लावून. त्यामुळे कामामध्ये यश मिळू लागते, लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि धनसंपत्तीचा आशीर्वाद देते. जर लहान मुलगी नसेल तर तुम्ही कोणत्याही तुमच्या घरातील किंवा शेजारी किंवा नातेवाईकातील लहान मुलीच्या हाताने हे देऊ शकता. तर अशा प्रकारे साधी सोपी सुरुवात तुम्हाला मी सांगितलेली आहे गुढीपाडव्याची, जी वर्षभर नशिबाची आणि भाग्याची साथ देईल अशा प्रकारचं तोरण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि धनलाभ आणि आरोग्य मिळावे यासाठी कुलदेवतेला आपण मनोमन प्रार्थना देखील केलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, एक छानशा नवीन उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.